मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात माननीय पोलीस उपआयुक्त मुख्यालय मीरा भाईंदर वसई विरार व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक मीरा भाईंदर वसई विरार यांच्या मार्गदर्शनाखाली 35वे रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत दिनांक 23/1/2025 रोजी काशीमीरा वाहतूक विभागाचे प्रभारी अधिकारी श्री सागर इंगोले यांनी 7-Eleven school, Mira road पूर्व तसेच पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, JP infra road या शाळेमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना वाहतुकीवर प्रबोधन करणारी चित्रफिती दाखवून तसेच वाहतुकीच्या संदर्भात योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या. तसेच स्कूलमधील बस चालक व त्यांचे सहवर्ती यांना सुद्धा मुलांच्या देखभालीबाबत योग्य त्या सूचना केल्या. सदर रस्ता सुरक्षा अभियानामध्ये शाळेतील एकूण 120 विद्यार्थी, बस चालक व त्यांचे सहवर्ती 25 असे सदर रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमामध्ये उपस्थित होते.